मस्त अशी कुरकुरीत तळलेली सांडगी मिरची देठ काढते आणि ही अशी चुरून घ्यायची दही भातावर आणि असा हा मस्त भात कालवायचा थंडगार. आहा, बघा काय कमाल मिरच्या आलेल्या आहेत. बरं, एवढ्या छान गावठी मिरच्या जर बाजारात आल्या तर सांडगी मिरची केली पाहिजेच की नाही. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. सांडगी मिरची करणार आहोत, त्याचा मसाला अजिबात सुटणार नाही, त्याला चिकटून राहणार आणि दोन पद्धतीने आपण ही सांडगी मिरची कशी करायची ते बघणार आहोत. खूप साऱ्या टिप्स आहेत, ट्रिक्स आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशा छान छान रेसिपीसाठी पटकन लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. तर बाजारात आहे ना, ही जी सांडगी मिरचीची मिरची आहे हिला गावठी मिरची म्हणतात. कोकणामध्ये तर सहज मिळते, पण आत्ता स्पेसिफिकली माघे जयंती झाली की मग या मिरच्या यायला सुरुवात होते. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये एक बुटकी मिरची मिळते, ती ना आसाममधून आलेली असते, गडद हिरव्या रंगाची असते, बुटकी असते आणि जरा फुगीर नसते जशी हवी. आता ही कशी छान टपोरी फुगीर आहे तशी फुगीर नसते. त्याचं सालही खूप जाड असतं आणि यात बिया पण खूप असतात, भरीव त्या मिरच्या असतात. तर ती मिरची सांडगी मिरचीसाठी वापरत नाही. ही स्पेसिफिकली हलकीशी पोपटी रंगाची मिरची असते. दाबून तुम्ही बघितलं हलकी पोकळ असतात आणि त्याचबरोबर बिया आज जर ओपन करून बघितलं तर त्यामध्ये बियांचं प्रमाण बऱ्याच प्रमाणात कमी असतं. आता सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं, कुठे मिळतील पुण्याचं मी सांगते. पुण्यामध्ये महात्मा फुले मंडई आहे, गावामध्ये महात्मा फुले मंडईमध्ये एक बरेच दादा जे मिरच्या विकतात, तर तुम्ही एक फेब्रुवारीमध्ये जाऊन त्यांना सांगू शकता की आम्हाला मिरची हवी, मग ते तुमचं नाव नंबर लिहून ठेवतात, मिरची आली की तुम्हाला कॉल करतात. सो असंही करू शकता किंवा आता तर आलेल्याच आहेत, त्यामुळे अगदी गावात जाणं झालं तर चक्कर टाकून ही मिरची तुम्ही आणू शकता. आता सगळ्यात पहिली महत्त्वाची टीप, ही मिरची घरी आणली की पाण्यात नका टाकू. जनरली आपल्याला सवय आहे की कुठली गोष्ट पाण्यात टाकायची, तसं न करता, कारण सच्छिद्र असतात मिरच्या, पाण्यात टाकला की पाणी मिरचीच्या आत शोषलं जातं, त्याच्या त्वचेवर शोषलं जातं आणि मग मिरचीचं ते साल हवं तसं होत नाही. म्हणून पाण्यात न घालता फक्त पाणी सोडायचं आणि हलकीशी पटकन क्विक एक फक्त वॉश करून काढून घ्यायची. हे बघा, खूप वेळ पाण्यात नका ठेवू, पाणी घालून फक्त पटकन त्यावरची धूळ कचरा काही असेल तर काढून घेऊया. आता या मिरच्या ना लगोलग सुती कापडावर ठेवून सुकवून घ्यायचं. पाणी पूर्ण याचं आहे ना कोरडं करून घ्यायचं.
मिरचीला अजिबात पाण्याचा अंश नको आहे. मिरची कोरडी झाली की त्याचं देठ आपण कट करून घेणार आहोत. पूर्ण नाही त्याचं, म्हणजे असं पूर्ण देठ नाही मोडायचं, फक्त हे असं टोक काढून घ्यायचं. चला आता या मिरच्या देठ काढून झाले की मध्ये पोटात फोडून घ्यायचं. तर मिरची फोडताना आहे ना, मिरची अशी ठेवायची, अशी बसली पाहिजे आणि मगच ही अशी कट एक छेद द्यायचा मधोमध. याने काय होतं ना, मसाला त्या मिरचीत जातो. असं जर ठेवलं तर ती कलंडते मिरची. ते टाळण्यासाठी जसं मिरचीला बसायचं आहे तसंच तिला बसू द्यायचं. आणि या मिरच्यांना तुम्ही बघू शकाल, शीर जी असते ना ती अशी खूप नाही आहे, खूप अशी भरीव नसते ही मिरची. हे बघा, थोड्याशा बिया असतात पण खूप दाबून दाबून ठासून भरलेली नसते. तर या काढायच्या बिया तर अलगद काढू शकता, पण मी ठेवणार आहे. चला आता अशाच मिरच्या तयार करून घेते. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. 1 किलोची सांडगी मिरची दोन दोन प्रकारे करतोय, तर त्यासाठी बरोबर 1 किलो सांडगी मिरचीला जितका मसाला लागेल त्याच प्रमाणात इथे सगळं साहित्य तुम्हाला सांगते. कपचं मेजरमेंट, ग्रॅमचं मेजरमेंट, सगळ्यात शेवटी लिस्ट येईल, जाऊन चेक करा. सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. आता घालूयात 100 ग्रॅम मोहरी आणि मोहरी आहे ना हलकी तडतड उडेपर्यंत भाजून घ्यायची. सांडगी मिरची ना त्यामध्ये मोहरीचा ठसका आलाच पाहिजे, तीच खरी सांडगी मिरची आणि त्याची चव कमाल लागते. म्हणजे तुम्ही जर ऑथेंटिक सांडगी मिरची खाल्ली तर त्यात तुम्हाला काळे काळे मोहरीचे दाणे दिसतील त्या मसाल्यामध्ये. आता हे बघा, मोहरी इथे छान तडतडायला लागली, म्हणजे हलकीशी फुटायला सुरुवात झाली. वा वा वा. आता या स्टेजला ही मोहरी काढायची आणि वेगळ्या ताटमध्ये ठेवूयात, डिशमध्ये. यामध्ये घालूयात 100 ग्रॅम धने. हलकासा रंग बदलेपर्यंत धने भाजायचे, खूप भाजायचं नाही, अगदी त्यातून छान सुवास दरवळायला लागला की धने काढून घेऊयात. चला धने भाजून झालेत, हेही काढूयात. हलकासा फक्त रंग बदलला, तुम्ही बघू शकाल. आता हे भाजलेले धने मोहरीवर नका घालू, त्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगते. आता याच तव्यात जिरं देखील घालूयात. तर हे 50 ग्रॅम जिरं आहे.
जिरं देखील भाजून झालंय. मस्त असा सुवास दरवळायला सुरुवात झाली की हे भाजलेले जिरे या धण्यावर घालूयात. आता गॅस बंद करायची आणि तव्याची जी उष्णता आहे ती या मेथीच्या दाण्यांसाठी पुरेशी आहे. 30 ग्रॅम इथे मेथीचे दाणे घेतलेत. गरम तव्यामध्ये फक्त ठेवूयात, भाजायची गरज नाही आहे. आता हे मेथ्यांचे दाणे जितकी तव्याची उष्णता नाही तितकी पुरेशी आहे भाजण्यासाठी. काय होतं, जर आचेवर भाजत बसला ना तर त्याचा पटकन रंग बदलतो आणि ते फार असे करपल्यासारखे लागतात आणि कडवट त्याची चव मग येते. त्यामुळे गरम तव्यात फक्त ठेवूयात. पण मेथ्यांच्या दाणे भाजून घ्या, आळशीपणा करू नका. काय होतं, हलका जरी ओलसरपणा लागला मेथ्यांच्या दाण्यांना ना तर ते फुलायला सुरुवात होते आणि मग ते असे चिकट चिकट होते आणि मग त्याला बुरशी येते. ते टाळण्यासाठी म्हणून असे खुटखुटीत भाजून घ्यायचे. बघा गॅस बंद आहे तरी छान भाजले गेलेत. सगळ्यात आधी भाजलेली मोहरी घेऊयात. मोहरी आहे ना पूड नाही करायची, फक्त एकदा किंवा दोनदा पल्स करून मोडून घ्यायचे, फक्त तुकडे करायचेत, पीठ नाही करायचे. एक 7-8 वेळा पल्स केलं आणि हे बघा मोहरीची डाळ बघा पिवळसर डाळ झाली आहे आणि हलकी काळी मोहरी पण दिसतीये. आता ही मोहरी काढायची. मोहरी झाली की मेथ्यांचे दाणे पण दळून घ्यायचे. याची मात्र आपल्याला जितकी बारीक होईल तितकी पूड तयार करायची. चला आता ही पूड या मोहरीच्या डाळीवर बघा, ही अशी पूड तयार करायची. थोडी रवाळच आहे, खूप बारीक नाही करायची. आणि आता हे धने जिरे हे देखील मिक्सरला फिरवूयात. 2-3 बॅचेसमध्ये दळून घ्यायचं. आता याची आहे ना भरड करायची, खूप बारीक पीठ नाही दळायचे, भरड फक्त करून घेऊया. चला आता ही भरड पण तयार आहे, हे घालूयात. याच प्रकारे सगळे धने जिरे मिक्सरला फिरवून घेते. मोहरीचा ठसका म्हणजे मोहरी मिक्सरला फिरवलं की त्याचा एक वेगळा छान सुवास दरवळतो, मेथीचा वेगळा सुवास, कमाल मजा येते हे करताना. चला आता या तयार मसाल्यामध्ये घालूयात 10 ग्रॅम हिंग, हळद 10 ग्रॅम, 40 ग्रॅम मीठ. हे सगळं एकजीव करायचं. हा काय मस्त सुवास दरवळतोय. मनस्वी आल्या आल्या विचारलं कसला मसाला आहे. आता यातला अर्धा मसाला मी काढून बाजूला ठेवते.
आता हा मसाला का काढते तुम्हाला प्रश्न पडला असेल, पुढे सांगते. आणि एवढ्या प्रमाणात आम्ही कधी करणार? अरे मैत्रिणी मैत्रिणी एकत्र या, मिरची विकत आणा, एका मैत्रिणीला मसाला करायला सांगा, एका मैत्रिणीला मिरची छान धुवून फोडून ठेवायला सांगा आणि मग दोघी मिळून भरा आणि सुकवा, म्हणजे अशी सांडगी मिरचीची पार्टी करा. आता या अर्ध्या मसाल्यामध्ये मी ताक घालते. बरेच जण दही घालतात, पण दह्याला ना गुठळ्या असतात. दही घालणार असेल तर गुठळ्या मोडून घाला. ताक कसं एक संध असतं, त्यामुळे त्याचा तो पांढरटपणा या मसाला दिसत नाही. त्यात गुठळ्या मोडल्या नसेल तर ते पांढरं पांढरं दिसतं, म्हणून मग इथे ताक वापरते. हे बघा, छान असं एक संध ताक आहे, खूप नका टाकू, एक पाव कप ताक पुरेसं होतं. आता हे कालवून घेऊयात. बरोबर अर्धा कप ताक इथे घेतलं. हे बघा, मसाल्याला रंग काय सुरेख आलाय, ती हळद एकदम अशी उठून आली आहे. हे ना बेसिकली याचं प्रत्येक पदार्थाचं ना ब्युटी जे म्हणतो ना ते हे. आता या मिरच्यांमध्ये हा मसाला भरूयात. जराशी ओपन करायची आणि असा मसाला दाबून दाबून यामध्ये भरायचा. मसाला आहे ना वरवर नका भरू, असा ठासून ठासून भरा. छान अशी फुगीर झाली पाहिजे आपली मिरची. बघा हा असा. आता ही मिरची ताटलीत ठेवूयात. आणखी एक दाखवते. आणि हा देखील आता बाजूला ठेवूयात. आणि हे बघा, हे काळे मोहरीचे दाणे दिसत आहेत, पिवळे दाणे दिसत आहेत आणि हे हळद. छान असा भरावदार हा मसाला भरून घ्यायचा. चला आता याच प्रकारे या सगळ्या मिरच्या भरून घेते. बघा गच्च भरलेला आहे. चला इथे ही सांडगी मिरची ज्यामध्ये आपण ताक घातलंय ती भरून तयार आहे. आता ही लगोलग उन्हामध्ये ठेवायची, याला थांबायची गरज नाही, कडकडीत उन्हात ठेवायची. दोनही प्रकारच्या मिरच्यांना सुकण्यासाठी तितकाच वेळ जातो. आता मी हे उन्हात ठेवणार आहे आणि कडकडीत उन्हामध्ये ठेवा. आता दुसऱ्या प्रकारची मिरची आहे, त्यामध्ये दही, ताक, लिंबू काहीच घालायची गरज नाही आहे, अगदी पारंपरिक पद्धतीने करतोय. तर या मिरच्या आहेत, याच्या पोट फोडल्यानंतर आतल्या बाजूला मीठ लावून घ्यायचं. का ते पुढे सांगते. खूप नका लावू, अगदी चिमूटभर मीठ पुरेसं आहे. चला आता या मीठ चोळलेल्या मिरच्यांमध्ये हा जो सुका मसाला आपण ठेवलाय हा भरूयात. हा मसाला पण दाबून भरायचा. असं पाणी बिणी काहीच घालायचं गरज नाही आहे, हे असंच सुकं सुकं भरून ठेवायचं.
चला आता याच प्रकारे सगळ्या या मिरच्या देखील भरून घेते आणि हे असं का केलंय हे पुढे सांगते. आता सुका मसाला देखील भरून झालाय. आता हा उन्हात लगेच ठेवायचा नाही, यावर झाकण ठेवायचं आणि रात्रभर किंवा कमीत कमी 10 ते 12 तास हे असंच उबदार ठिकाणी ठेवायचं. त्यामुळे काय होतं, मीठ आपण लावलंय, मिरचीला अंगचंच पाणी सुटतं आणि जो मसाला आहे मसाला पाणी शोषतं आणि तो मसाला मिरचीला चिकटून बसतो, सुटत नाही. चला तर मग ही मिरची झाकण ठेवून रात्रभर ठेवली होती आणि हे बघा छान अशी ओलसर झाली. हा मसालाही ओला दिसतोय बघ, दाबून घेतला तर छान असा दबला जातोय. मस्त ओलसर झालाय, मिरची ओली झाली आहे, मसालाही ओला झालाय. आता या देखील कडकडीत उन्हामध्ये सुकवून घ्यायचे. आणि या मिरच्या आहेत ना रोज एक एक बाजू अशी उलटवून घ्यायची उन्हामध्ये, सगळ्या बाजूने, म्हणजे ही याची त्वचा आहे ना मिरचीची स्किन, ती सुकली पाहिजे, पूर्ण ड्राय झाली पाहिजे. हे बघा, त्यामुळे हे उलटवून पण सुकवायचे. मिरची आहे ना सुकवताना कायम अशी पाठ वर करून सुकवायची. याने दोन फायदे होतात. एकतर जास्त सुकवायचा किंवा ड्राईंग करायचा पार्ट असतो तो पाठीचा असतो, पटकन ड्राय होते. आणि दुसरी गोष्ट, जरा मसाल्यावर भार येतो, त्यामुळे हा आतला मसाला आहे हा देखील सुटत नाही. हे बघा, कच्चा मसाला आहे तसा राहिला. आता ही जी मिरची आहे यामध्ये आपण दही नव्हतं घातलं आणि ही जी मिरची येथे बाजूला ही ताकातली मिरची, हे बघा ही एक दिवस जास्त ऊन यायला लागले, ही पटकन सुकायला सुरुवात झाली. शक्यतो पाठीचा बाजूच वर करून ठेवा म्हणजे ती पटकन सुकते.
सांडगी मिरची तयार आहे. 2च दिवस मी कडकडीत उन्हामध्ये ठेवली, पाठीवर ठेवली, त्यामुळे ती पटकन सुकली. 4 ताटल्या भरल्यात, 2 दाखवते, एक जी ताकाची आणि एक बिन ताकाची. आता हे बघा,
ताकात जे मिश्रण आपण भिजवलं होतं त्याची ही मिरची बघा, छान हा मसाला आत बाहेर सुकलाय, छान ड्राय आउट झालाय आणि अजिबात हे सुटलं नाही आहे, स्टफिंग एकदम कुडकुडीत सुकली. आणि हे बघा मसाला आहे तसाच गच्च भरलेला आहे.
आणि ही जी काहीच न घालता आपण कोरडा कोरडा मसाला भरला होता ही पण तयार आहे.
ही पण छान सुकली आहे बघा, फक्त ताकातल्याची पाठ जास्त पांढरी झाली आहे. ही मला वाटतं आणखी थोडीशी सुकवावी लागेल, पण याचा मसाला देखील आहे तसा राहिला आहे बरं का, तोही अजिबात सुटला नाही, छान एकदम हलक्या हलक्या झाल्या.
आता ही सांडगी मिरची खायची कशी दाखवते. हे बघा,
ही एक मिरची घ्यायची, यावर थोडंसं तेल घालूयात
1 मिनिट मायक्रोवेव्ह केली की एकदम खुटखुटीत या तळल्या जातात. चला, बरोबर 1 मिनिट मायक्रोवेव्ह होत आलेली आहे. आता ही घेऊया. जरा बशी गरम असणार आहे. बघा काय सुरेख तळली गेली आहे मायक्रोवेव्हला देखील. हा हा हा, काय खमंग सुवास दरवळतोय. मायक्रोवेव्हमध्ये नसेल तळायची तर कडल्यात म्हणजे जे तडका कढई आहे त्याच्यात थोडं तेल गरम करायचं, यात ही मिरची घालायची बघा, आणि खूप मोठ्या आचेवर नका ठेवू. आता ही तरी ओलसर आहे त्यामुळे करपत नाही. एकदम खुटखुटीत झाली ना तर मग ही लगेच हे बघा तरी करपलीच आहे. अशी लाल बुंद तळली गेली पाहिजे. पहा, याला म्हणतात अस्सल सांडगी मिरची. वा वा वा. आता ही काढूया. मस्त अशी कुरकुरीत तळलेली सांडगी मिरची देठ काढते आणि ही अशी चुरून घ्यायची दही भातावर, आणि असा हा मस्त भात कालवायचा थंडगार. वा, स्वर्गसुख आहे. बरं इतकंच नाही, नुसतं दही त्याच्यात मिरची चुरून असं पोळीसोबत खायला पण कमाल लागते. चित्रान्नावरही छान लागते. पचडी केली तर त्यावरही फोडणीमध्ये तळूनही मिरची टाकली त्याचीही चव स्वाद लाजवाब येतो. आता हे सुकल्यासारखे वाटतात, पण आणखी एक दिवस मी उन्हामध्ये ठेवणारे. हलक्या ओलसर आहेत त्या देठाकडच्या भागाला, मऊ आहेत, ते मऊ नाही राहायला पाहिजे, एकदम खुटखुटीत. म्हणजे हा पांढरट रंग आहे ना, पांढरट रंगाचा पण लालसर रंग येईपर्यंत उन्हामध्ये कडकडीत सुकवायच्या. मग हवाबंद डब्यामध्ये भरून वर्षभरासाठी साठवायचं. छान टिकतात. मसाला आहे तसा ठासून ठासून राहतो, अजिबात सुटत नाही. ताकातली केलं तरी सुटत. असं दाबून म्हणजे रात्रभर मीठ लावून दाबून त्यातल्या ओलसरपणात तो मसाला जरी शोषला गेला तरी तोही नाही सुटत. दोन्ही मेथड अगदी परफेक्ट आहेत. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा. सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhura's Recipe.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.